काय सांगाल सर, लोकसभा निवडणुकीनंतर तुम्ही खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत, कसा दौरा असणार आहे काय आज?
आज उत्तर महाराष्ट्रामध्ये जनसंवाद दौरा सुरू होतो आहे. उत्तर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विधानसभा, त्या विधानसभेमधील सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, सगळ्यांशी, लोकप्रतिनिधी असतील, सगळ्यांशी चर्चा, विधानसभे निवडणुकीच्या अनुषंगाने कशा प्रकारची तयारी, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असेल किंवा वेगवेगळ्या योजना असतील, या योजना लोकांपर्यंत कशा प्रकारे पोचवल्या तुम्ही, कशा प्रकारे पोचतायत, त्यात काय अडचणी आहेत का आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सरकारच्या माध्यमाने फायदा कसा पोचेल, या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर चर्चा जी आहे या आढावा बैठकमध्ये होणार.
सर, कालची जी घटना घडली ती मालवणमधली, त्या घटनेवरून सातत्याने टीका होताना पाहायला मिळते आहे. काल या
मला वाटतं त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अगोदरच सांगितलेलं आहे की झालेली घटना ही दुर्दैवी आहे, त्याच्यावरती पूर्णपणे चौकशी करण्याचं काम सरकारच्या माध्यमाने, नौदलाच्या माध्यमाने होतं आहे. त्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्या दोषींवरती कडक अशी कारवाई ही झाली पाहिजे, अशी मागणी सर्वसामान्य जनतेची आहे, आमची देखील आहे. आणि तसं 100% जे जे दोषी याच्यामध्ये आढळतील त्यांना कुठेही त्यांना कडक शासन हे कसं होईल याच्यासाठी सरकार जे आहे पूर्णपणे प्रयत्न करेल.
काल त्या ठिकाणी नितेश राणेंनी जे म्हटलंय, नारायण राणे म्हटलंय, सर सर.